बारा जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सोपे भाषण.
मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, माझा नमस्कार. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्मदिन होय. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी झाला. राजमाता जिजाऊ या स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मासाहेब म्हणजे आई होत्या. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर चांगले संस्कार होण्यासाठी भीम, कृष्ण, अर्जुन, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगितल्या. तसेच त्यांनी तलवारबाजी, घोडेस्वारी करणे याही कला कौशल्य देखील मासाहेबांनी शिकवली. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. अशा या कर्तृत्ववान, धाडसी व्यक्तिमत्व असलेल्या जिजाबाईंचा सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मृत्यू झाला. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते हे दिव दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.